तर बातमी येते नवी मुंबईतून बेलापूर इथून. बेलापूर इथल्या तीस वर्षीय अक्षदा म्हात्रे या विवाहित महिलेवर कल्याण शिळफाटा येथील घोळ गणपती मंदिरातील एक पुजारी आणि दोन साधूंनी मिळून सामूहिक बलात्कार केलाय. तिला अगदी चहातून गुंगीचं औषध देऊन अत्याचार केला. त्यानंतर अत्याचार करून झाल्यावर त्यांनी तिची निर्घृण हत्या सुद्धा केली. घरात भांडण होतं म्हणून ती बिचारी रागाच्या भरात घर सोडते काय आणि देवाच्या दारात स्वतःला देवाचे दास म्हणवणारे नराधम तिच्यावर अतिप्रसंग करून तिची निर्घृण हत्या करतात काय? सध्या त्या हत्याकांडाची खूप चर्चा असून त्या रात्री अक्षदा म्हात्रे सोबत नेमकं काय घडलं, अक्षदा म्हात्रे त्या मंदिरात नेमका का गेल्या होत्या, एकूणच हे सगळे प्रकरणे आहेत तरी काय, बघूया सगळं सविस्तर. नमस्कार, मी साक्षी वाघ आणि तुम्ही पाहताय आवाज जनतेचा.
नवी मुंबईतील बेलापूर गावातील विवाहितेवर ठाण्याच्या शिळफाटा येथील घोळ गणपती मंदिराजवळ मंदिराच्या तीन पुजाऱ्यांनी पाशवी अत्याचार केल्याची बातमी समोर आली. आरोपींना अटक करण्यात आली आणि हे प्रकरण समोर आले. यानंतर मोठा जनकल्लोळ उसळला. मात्र आता या प्रकरणाला वेगळं आणि गंभीर वळण लागले. अक्षदा म्हात्रे ही विवाहित घरगुती वादातून या मंदिरात मनशांतीसाठी आश्रयाला गेली होती. मात्र शुक्रवारच्या रात्री नेमकं अक्षदासोबत असं काय अघटित घडलं की तिच्या तीन वर्षाच्या बाळाला सोडून तिला घर सोडणं भाग पडलं.
मुलीचं दोन हजार अठरा साली लग्न झालं. लग्न झाल्याच्या पहिल्या दिवसापासूनच सासूनी तिचा छल सुरू केला.
नवरा
म्हणजे तिला चष्मा लागला आहे, तिला तुम्ही आमच्या पदरी आंधळी दिली, तिला काही स्वयंपाक येत नाही येत नाही, त्यामुळं ती खूप अशी टेन्शनमध्ये होती. पण वारंवार आम्ही जाऊन समजवायचो. ती म्हणायची, पप्पा मला संसार करायचा आहे. मी तिला दोन वर्षापूर्वी इथं घरी आणली, जास्त छळ होते म्हणून इथं ठेवली आणि आम्ही निर्णय घेतला होता की तिला आता पाठवायचं नाही, परंतु त्यांनीच माणसं पाठवली, आपण सेटलमेंट करू बसू, आणि मग आम्ही पाठवली. त्यानंतर घरी बारके जरी कुरबुरे होत्या, पण ती काय आम तिच्या संसारासाठी तिला संसार करायचा म्हणून ती सांगू शकली नाही. मम्मीला थोडंफार बोलायची, पण मम्मी पण मला काय सांगायची, बोला आपण वाटतं की छोट्या मोठ्या कुरबुरे असतील. त्यानंतर मुलगा तीन वर्षानंतर झाला, मुलगा लेट होतोय तरी पण त्यांनी हेच होतं, पण आम्ही स्वतःहून पुढाकार घेऊन तिची ट्रीटमेंट चालू केली आणि तीन वर्षानंतर मुलगा झाला, आता व्यवस्थित असेल. आम्ही काय त्यावेळी तिची व्यवस्थित हे पण झाली, प्रकृती थोडी चांगली सुधारत चालली. पण नंतर काय परत त्यांचं त्यांच्या मनात काय होतं तेच काय कळलं नाही.
माझे रिटायरमेंट झालं ते त्याच्यात पण बोल. तिला मारण कर, सांग सांग सांग.
तिला जेवणा बिवणाचे फार हाल व्हायचे, ते सांगायची मम्मीला, पण ते काय आता तिच्या नशिबात काय होतं तेच सांगता येत नाही.
शक संशयही घ्यायचा पती,
त्यामुळं पोलिसांनी जर तेव्हाच सहकार्य केलं असतं आज मुलगी माझी इथं असली असती. त्यामुळं नवरा पण तिच्यावर संशय घ्यायचा, त्यामुळं
संशय पण घ्यायचा नवरा, ते पण बोल. एन आर I process बघ ना, एन आर I.
येणाऱ्या मी जेव्हा पोचलो तेव्हा जावई पण तिथं पोचले. तिथे त्यांनी आमची मिसिंग कंप्लेंट घेतली. मिसिंग कंप्लेंट घेतल्यानंतर ते बोले आम्ही जरा तपास करतो. त्यानंतर ते त्यांनी मी वरिष्ठ यांना बोलवलं आणि त्यांनी ते त्यांच्या मोबाईलवर घेतलं. ते म्हणे तिने एक सेकंद जरी चालू केला असं आम्हाला सांगितलं की तिने स्विच ऑफ आहे, त्यामुळे लोकेशन ट्रेस होत नाही असं त्यांनी आम्हाला सांगितलं. म्हटलं असं लोकेशन ट्रेस होत नाही असं कसं? तर लोकेशन ट्रेस ट्रेस झालं असतं तर साडे दहा अकरालाच ती आम्हाला सापडली असती.
ही वेळ अक्षतावर कुणी आणली याबाबत अत्यंत गंभीर आरोप अक्षताच्या बहिणीने केले आहेत. अक्षताच्या बहिणीने सांगितल्याप्रमाणे लग्नानंतर काही दिवसातच अक्षतावर सासरच्या मार्फत अनन्वित अत्याचार सुरू झाले. सासू मंदा म्हात्रे, पती कुणाल म्हात्रे, नणंद जयमाला कडू आणि सासरे हे तब्बल सहा वर्षे तिचा शारीरिक आणि मानसिक छळ करत होते. अनेकदा अक्षताच्या वडिलांकडे पैशाची मागणी होत असे. अशातच तिला बाळ झालं. आता सर्व सुरळीत होईल असं अक्षता आणि तिच्या घरच्यांना वाटू लागलं. मात्र काहीही बदल नाही. तिचा छळ होतच राहिला. शुक्रवारी घरात मोठा वाद झाला, त्यामुळे अक्षतानं घर सोडलं आणि तिच्यावर अत्यंत घृणास्पद प्रसंग ओढवला. तिच्या आबरूची लक्तर निघालेली. त्याचसोबत अवघ्या तीन वर्षाच्या बाळाला आईविना पोरकं करून अक्षताला अत्यंत वेदनादायी मरणाला सामोरे जावं लागलं. या सगळ्याला केवळ आणि केवळ अक्षताच्या सासरची मंडळी कारणीभूत असल्याचे गंभीर आरोप अक्षताच्या बहिणीने केला.
इच्छा से बाहर चले गए अयोध्या गोरखपुर।
अच्छा, जब अयोध्या गए तो आपको यहाँ की घटना की सूचना कब मिली?
और सूचना हमको दो तीन दिन के बाद, चार दिन के बाद भगत फोन किए कोई कि अदर डेड बॉडी, तो हमने बोला तुरंत पुलिस को बुलाइए और पुलिस आई।
हाँ हाँ
फिर उनने सब बोला तो कैमरे के डी वी आर लगा हुआ था, उसका हम बोला ताला तोड़ दो, चाबी तो हमारे पास है।
हाँ।
ऐसा सब हुआ।
पुजारी जी, क्या नाम है आपका?
मेरा छोटा सा नाम बालक दास।
बालकदास जी, आइए बताइए वो कहाँ पर जो घटना हुई थी, किस तरह से आज आप असुरक्षित महसूस कर रहे हैं कि ये जो आने जाने का रास्ता था वो भी आपको बंद करा दिया गया है।
बहुत
ये रास्ते पे क्या इस्तेमाल करते थे?
कुछ नहीं, भगवान के भगत लोग जाते आते यात्री जी, वो सीढ़ी से भी जाते, गाड़ी वाले जो वृद्ध मूर्ति है जो नहीं चढ़ सकते हैं वो यहाँ से जाते थे।
अच्छा, ये रास्ते से जो सीढ़ियां थी वो, हाँ हाँ हाँ, अब वो कैसा चढ़ेंगे?
अब हम भगवान जाने अब कैसे क्या होगा।
ये जो आस्था है जहां पर आपने कितना वक्त दिया था, कितना साल दिया यहाँ पर?
जी जी, यहाँ पर हम तो बहुत साल से रहते, बचपन से ही रहते हैं।
अच्छा, तो
हाँ, पंद्रह सोलह साल इधर हो गया, पंद्रह सोलह साल कल्याण फाटा दत्त मंदिर गुरु जी के पास, ऐसे तीस साल से हम यहाँ रहते हैं।
हाँ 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 हाँ, अच्छा,
दे दे देख रहे कि यहाँ कोई भी कभी भी आता है, रात के दो बजे बच्चा बच्ची घूमते रहते हैं, एक बजे, दो बजे, तीन बजे मंदिर है, कोई भी कभी भी आते।
हाँ, तो आ, क्या पूछा उन्होंने, क्या संपर्क किया या फिर फोन पे किसी से बात हुई?
फोन पे बताए थे भगत लोग हमको कि ऐसा ऐसा हो गया, तो हम इसलिए तुरंत आ गए उधर से।
अच्छा, उसके बाद कोई फोन किया आपको?
फोन क्या, भगत लोग सब आते जाते रहते देखते, हम मिल के आया दो तीन बार, सब वही जानकारी लिए, लिखा पढ़ी कराए।
पुलिस स्टेशन से कोई फोन वगैरह, क्या पूछे? अच्छा, आपको कहा कुछ कि आप भी इसमें शामिल हो, आपके ऊपर भी मामला दर्ज हो?
हम तो थे ही नहीं इधर, हम तो थे ही नहीं इधर,
कुछ बोला नहीं? अच्छा अच्छा, तो जब पूछताछ कर रहे थे तो कैसा लग रहा था आपको कि ये कहीं पर हमको भी शामिल कर लेंगे?
तो हमको कुछ पता नहीं है भगवान
सी एम एकनाथ शिंदे जी से क्या अपील करेंगे, कैसा ये और घोल मंदिर अच्छा बने, क्या अपील करेंगे, कैसी सुरक्षा होनी चाहिए?
जी। तो ये कैसे भी कुछ ना कुछ भगवान की कृपा होना चाहिए। इतना बड़ा जंगल का आश्रम है, हम अकेले रहते हैं, इसको कहाँ कितने कौन भी कभी भी आते हैं भगत जगत श्रद्धालु लोग, कौन कहाँ क्या करके चला जाएगा उसका हम क्या करेंगे, हम कहाँ तक देख पाएंगे, इतना बड़ा जंगल है, हम अकेले मूर्ति थोड़ी सी जगह में ही रहेंगे।
तो आपको यहाँ पर सैलरी वगैरह कैसा दिया जाता है?
कुछ सैलरी नहीं हमको, राम भरोसे हम रहते भगवान के आगे
राम भरोसे हैं गोल मंदिर के ऊपर आप ये।
जी। जी आकाश वृत्ति है सब भगवान आप सबके सहयोग से ही चलता है, जो भी दान पुण्य सेवा है हमारे पास।
अच्छा, उसको लाया कहाँ से गया था मतलब?
अब मालूम नहीं साहब हमको, यहाँ डली मिली है।
बाकी यहाँ फेंक दिया इतनी।
आवाज जनतेचा या न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल विस्पुते.